राज्यातील सीबीएससी बोर्डाच्या शाळांनी फी वाढ केल्यामुळे पालकवर्ग आक्रमक झाला आहे. बालभारती पब्लिक स्कूल गुहागरमध्ये सध्या पालक आणि शाळा व्यवस्थापनामध्ये वादाची ठिणगी उडाली आहे आणि याला कारण आहे ते शाळेने केलेली अवाजवी फी वाढ. याच फी वाढीला मात्र पालकांनी चांगलाच विरोध नोंदवला आहे. पालकांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता ही फी वाढ करण्यात आल्याचा आरोप पालकांनी केला आहे. तसेच जेवढी फी ही शाळा घेते तेवढ्या सुखसोयी या शाळेकडून दिल्या जात नसल्याचा आरोपही पालकांनी केला आहे. तसेच फी वाढ करताना शिक्षण कायद्यानुसार केली गेलेली नाही, तसेच शिक्षक, पालक संघ व शालेय शिक्षण कमिटी देखील स्थापन करण्यात आलेली नाही. सीबीएसई बोर्डाची असलेली ही शाळा RGPPL कंपनीच्या कामगारांच्या मुलांसाठी आणि आजूबाजूच्या गावातील मुलांसाठी सुरू करण्यात आली आहे. मात्र अवाजवी फी घेत असल्यामुळे अनेक पालकांच्या मनात याबाबत खदखद होती. अखेर यावर्षी सगळ्या पालकांनी एकत्र येत या संदर्भात शाळा प्रशासनाला जाब देखील विचारलाय. शाळा नुसती फी वाढ करत नाही तर मुलांसाठी लागणारी पुस्तकं आणि गणवेश देखील शाळेतूनच विकत घ्यावी अशी सक्ती देखील करत असल्याचा आरोप पालकांनी केलाय.
मनमानी कारभार म्हणजे याने ॲक्च्युली जी काय फी वाढ आहे, आमचा मुख्य लढा या शाळेच्या विरोधात असा आहे की जी फी वाढ केलेली आहे ती भरमसाठ आहे. ॲक्च्युली जेव्हा ही शाळा सुरू झाली तेव्हा त्यांनी आम्हाला माफक <clears throat> फीमध्ये ही शाळा सुरू करतो आहे आम्ही असं आम्हाला पालकांना सांगितलं. आम्ही या कंपनीमध्ये ॲक्च्युली कामगारसुद्धा आहोत, तुम्हाला थोडक्याच पैशामध्ये किंवा माफक फीमध्ये शिक्षण दिलं जाईल. पण आज पाहता 10 पटीमध्ये ही फी वाढलेली आहे आणि सर्वच पालकांना ही फी भरणं फार अशक्य अशी गोष्ट आज झालेली आहे. आणि याच विरोधात सर्व पालकांनी या शाळेकडे, या शाळेच्या व्यवस्थापनाकडे निर्णय किंवा दाद मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण
Our management has felt that the fee increase for 2 years, which had actually worked up to 25%, but with a lot of deliberations between the management and the other members involved, it was decided to go with 20%.
पर ये फी बढ़ाने से पहले कुछ Parents की एक कमेटी यहाँ
Ji. So there was honestly,
form करनी ज़रूरत थी, वो नहीं हुई।
there was no PT.
दूसरी बात, पेरेंट्स का कहना है कि यहाँ ड्रेस और बुक्स जो है वो यहाँ से कंपलसरी लेने के लिए बोल रही है।
हाँ जी.
ये क्या, इसमें क्या?
जी, बिल्कुल, there was no compulsion in this. These books and uniform we actually get it from, the books come from Delhi and decided by the Child Education Society, the set of books. And there